नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शालेय विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच खेळातून देशाचे नाव उज्ज्वल करावे, बोरगाव पोलीस स्टेशनचे एपीआय तेलतुंबडे साहेब यांचे प्रतिपादन. सालाबादप्रमाणे दिनांक 8/1/2025 रोजी यतीमखाना व दारुल उलूम एज्युकेशन सोसायटी व सातारा उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नागठाणे येथे शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमरज मदरशाचे विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेत सहभागी झाले होते. शाळेच्या पटांगणात मल्टीस्पोर्ट इव्हेंट हा गेम सादर करण्यात आला. स्पर्धा परीक्षेची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बोरगाव पोलीस स्टेशनचे एपीआय मान्य श्री तेलतुंबडे साहेब यांच्या हस्ते व राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष शफीकभाई शेख, अल्पसंख्याक विभाग शरद पवार गट यांच्या अध्यक्षतेखाली बक्षीस वितरण करण्यात आले. जिल्हाध्यक्ष शफीकभाई शेख यांनी मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी प्रमुख पाहुणे श्री तेलतुंबडे साहेब म्हणाले, शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी खेळावर विशेष प्रावीण्य दाखवत देशात आपले व आपल्या जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले पाहिजे. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केले. त्यांनी शालेय व्यवस्थापकांची व संयोजकांची आभार मानले. अध्यक्ष शफीकभाई शेख म्हणाले, मुलांनी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख प्रमाणे आपल्या राष्ट्राचे व देशाचे नाव उंचवण्याचे काम या क्रीडातून केले पाहिजे. या शालेय स्पर्धेतूनच पुढची पिढी घडत असते. त्यासाठी सर्व काही मदत करण्याची ग्वाही यावेळी दिली व त्यांच्या हस्ते व्हॉलीबॉल व खो खो स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव असलमभाई सुतार व अब्दुलभाई उर्फ पिंटू शेट यांची उपस्थिती होती. कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन बळीराम साळुंके सर यांच्या हस्ते झाले व पंच म्हणून त्यांनी काम पाहिले. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी बाबा पवार सर, युसुफ सर, मुफ्ती अहमद हाफिज मेहबूब, प्रिन्सिपल हसन अली कारी चामद, मौलाना जुबेर, महिला शिक्षिका शकीला शेख, रुकया मोमीन, जास्मिन मोमीन, निलोफर शेख यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर आभार संस्थेचे सचिव असलमभाई सुतार यांनी मानले.